मंडळी, तुम्हाला बटाटा वडा आवडतो की MeduVada? कन्फ्यूज झालात? सांगणं अवघड आहे ना, कारण दोघंही वडे अत्यंत चविष्ट असतात. अगदी तसाच आणखी एक वडा आहे बघा, अतिशय चविष्ट, मनात आलं की लगेच करता येण्यासारखा. पद्धत तर एकदम सोपी, सर्वात वेगळी. विशेष म्हणजे दोन ते तीन साहित्यात होणारे हे अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत वडे मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना शंभर टक्के आवडतील बघा. ब्रेकफास्ट, लंच आणि स्नॅक्ससाठी परफेक्ट अशी ही रेसिपी.
नमस्कार मंडळी, आस्वाद किचन मराठीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजची रेसिपी जरा वेगळीच आहे, तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
हे वडे करण्यापूर्वी एक पीठ तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी घेऊयात एक वाटी सोना मसुरी तांदूळ, पाव वाटी हरभरा डाळ, पाव वाटी पांढरी उडीद डाळ. हे सर्व साहित्य मी पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली चांगलं वाळवून घेतलेलं आहे. वडे हे आणखी चविष्ट, पोकळ आणि हलके फुलके होण्यासाठी यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा जिरे, दोन चमचे तीळ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तसं तर तुम्ही हे सर्व कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलं तरी चालतं, पण धुतल्यामुळे हे धान्य अधिक हलकं होतं. आता हे धान्य तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता किंवा मिक्सरमधून चांगलं फिरून घेतलं ना तरी चालेल. हे बघा, पीठ हे अगदी चरचरीत असं आहे, पण जास्त रवाळ नाही किंवा फार बारीक देखील नाही. चाळणीने हे पीठ चाळून घेतलं की काही जाळकण असतील तर ते निघून जातात आणि मग हे हवाबंद डब्यात ठेवलं तर महिनाभर सुद्धा हे पीठ चांगलं राहतं. म्हणजेच काय तर आयत्या वेळेला तुम्हाला पटकन याचे वडे करून खाता येतील. आता हे वडे कसे बनवायचे ते बघूयात. हे एक मोठी वाटी म्हणजेच दोनशे ग्रॅम पीठ आपण घेणार आहोत. त्याचबरोबर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यात आपल्या चवीनुसार दहा ते बारा हिरव्या मिरच्या घालून पाणी न घालता चांगलं भसरट वाटण तयार करायचं आहे. हे असं पाहिजे बघा. आता एक मोठी जाड बुडाची पसरट कढई गॅसवर ठेवून त्यात ज्या वाटीच्या प्रमाणाने आपण पीठ घेणार आहोत त्याच वाटीच्या प्रमाणाने सुरुवातीला एक वाटी पाणी घालायचं. सोबतच ही जाडसर हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करायची. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पाणी घेऊन ते चांगलं ढवळून यामध्ये घालायचं आहे. यामध्ये एक लहान चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून गॅसची फ्लेम मोठी करून हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला अशी चांगली खळखळून उकळी आली की गॅस कमी करायचा आणि हे पीठ थोडं थोडं करून पाण्यात घालायचं. लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ चांगलं हटून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटे हे पीठ चांगलं हटून घेतलं की ते चांगलं शिजतं आणि घट्ट होत जातं. गिरणीतून जर हे दळून आणायचं असेल तर एक किलोपेक्षा जास्तीचं धान्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. याने तुमचा आज काय स्वयंपाक करायचा या प्रश्नाला कायमस्वरूपीचं उत्तर मिळेल. कारण हे वडे तुम्ही ब्रेकफास्टमध्ये चटणीसोबत, लंचमध्ये सुकी किंवा रस्सा भाजी आणि स्नॅक जर म्हणत असाल तर सॉस किंवा टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. गरम गरमच काय तर थंड झाल्यानंतरही चविष्ट लागतात हे वडे. आता पाच मिनिटे झाली आहेत, जास्त शिजवायचं नाही तर गॅस बंद करायचा आणि यावर झाकण ठेवून सात मिनिटे हे असंच राहू द्यायचं. पीठ हे थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे याचा कणनकण चांगला फुलण्यासाठी थोडा वेळ लागतो. सात मिनिटे झाली आहेत, पीठ हे चांगलं फुलून आलंय. हातावर छोटासा गोळा करून दाखवते बघा, होतोय ना व्यवस्थित? म्हणजेच काय की पीठ हे परफेक्ट शिजलं आहे. पिठात गुठळ्या होणं किंवा ते कच्चं राहणं असा काहीही प्रॉब्लेम इथे येत नाही बघा. हे पीठ सर्व एका परातीत काढून दोन ते तीन मिनिटांपर्यंत चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजेच होणारे वडे हे छान कुरकुरीत, टम्म फुगलेले आणि खरपूस होतात. हाताला सोसवेल एवढंच गरम आहे हे पीठ. शिवाय याची कन्सिस्टन्सी ही भाकरीच्या पिठाप्रमाणे घट्ट असते. पीठ हे मस्त असं मळून तयार आहे. पटकन वडे थापून घेऊयात. त्यासाठी छोटासा पिठाचा गोळा घेऊन तो हातावर चांगला गोल करून आपल्या तळ हाताने थापायचा. काठाने थोडासा पातळ पण मध्ये किंचित जाड ठेवायचा, म्हणजे वडा मस्त असा फुगतो. गरज वाटली तर थोडासा तेलाचा हात लावला तरी चालेल. हे वडे तुम्ही हातावर, केळीच्या पानावर किंवा प्लास्टिकच्या कागदावरही थापू शकता. हे वडे आता थापून तयार आहेत. पटकन तळायला घेऊयात. वडे तळण्यासाठी अगदी गरजेपुरतंच तेल घ्यायचं आहे. ते चांगलं गरम झालं की पहिले गॅस कमी करायचा, त्यानंतर वडे तेलात सोडायचे आणि मग गॅस मध्यम करायचा. वडा सारखाच उलटपुलट करायचा नाही, एकदा किंवा दोनदाच करायचा, म्हणजे वडे हे तेलकट होणार नाहीत. हे बुडबुडे कमी झाले की वडे पलटी करायचे. वडे हे टम्म फुगले, छान सोनेरी रंग आला की तेल हे चांगलं निथळून घ्यायचं आणि ते एखाद्या चाळणीत ठेवायचे, म्हणजेच ते तेलकट बिलकुल राहत नाही, दीर्घकाळ खुसखुशीत आणि छान फुगलेले राहतात. एक वाटी पिठापासून बारा ते पंधरा वडे तयार होतात. या वड्यांना भरडा वडे किंवा तांदूळ आणि मिश्र डाळीचे वडे असेही म्हटले जाते. ह्या दिवसांमध्ये तर हे वडे आवर्जून बनवले जातात. मार्केटमध्ये हे पीठ फार महाग भेटतं, त्यापेक्षा जर घरी बनवून घेतलं तर खूपच चांगलं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.